नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण महाशिवरात्री स्पेशल मस्त अशी हलकी फुलकी पोकळ राजगिरा चिक्की कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत, जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चिक्की बनवण्यासाठी या ठिकाणी 100 ग्रॅम एवढे राजगिरे घेतलेले आहे. आता हे राजगिरे मी विकतचे घेतलेले आहे. आता हे घरच्या घरी कसे बनवायचे याचासुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की पहा. तुम्ही घरी राजगिरे आणून त्याच्यासुद्धा लाह्या बनवू शकता किंवा आता नवरात्रीचा सीझन असल्यामुळे बाजारातसुद्धा हे राजगिरे तुम्हाला आरामात मिळतील. आता हे 100 ग्रॅम राजगिरे घेतलेले होते, हे वजनी प्रमाण आहे. आता मी तुम्हाला एका कपाने मोजून दाखवते आपल्याला चिक्की बनवण्यासाठी किती राजगिरे घ्यायचे आहे आणि त्यासाठी किती गूळ वापरायचा आहे. आता 1 कप भर एवढं मी राजगिरे घेतलेले आहे. 100 ग्रॅममध्ये किती कप भरतात ते मी तुम्हाला इथे दाखवते. दुसरा कप भरलेला आहे. जर मेजरिंग कप नसेल तर एखादी वाटी फिक्स करा, त्याने घ्या. आता हा तिसरा कप मी भरून घेतलेला आहे. मोजून आपल्याला याकरता घ्यायचा आहे की जेव्हा आपण गूळ घेऊ त्याचा आपल्याला परफेक्ट अंदाज येईल, त्यासाठी आपल्याला हे जे राजगिरे आहे ते मोजून घ्यायचे आहे. 3 कप एवढे भरलेले आहे. त्यानंतरचा जो चौथा कप आता भरून घेणार आहे, म्हणजे साधारणतः 100 ग्रॅममध्ये 4 कप राजगिरे आरामात बसला. आता 4 कपासाठी आपण किती गूळ घेणार आहोत तर 1 कप भर एवढा गूळ घेणार आहोत. तो सुद्धा वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम एवढाच भरणार आहे, कारण गुळाचं वजन थोडंसं जास्त असतं. तर 100 ग्रॅम राजगिऱ्यांसाठी 100 ग्रॅम एवढा गूळ, म्हणजे दोन्हीही समप्रमाणात तुम्ही वजनाने घेऊ शकता. जर कपाने मोजून घेणार असाल तर अशा पद्धतीने 4 कप राजगिऱ्यांसाठी 1 कप आपल्याला गूळ लागणार आहे. बरोबर 4 कप राजगिरे या ठिकाणी घेतलेला आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे, यापेक्षा जास्तही गूळ घेऊ नका आणि कमी घेऊ नका. हे अगदी परफेक्ट आहे, गोडीलासुद्धा अगदी परफेक्ट होतो. तर मी हा जो आपला रेग्युलरवाला गूळ आहे तो घेतलेला आहे. यासाठी चिक्कीचा गूळ न वापरता आपला साधाच गूळ या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. तर 4 कपासाठी 1 कप गूळ घेतलेला आहे. आता थोडीशी पूर्वतयारी करूया. आता ह्या ट्रेमध्ये मी ही चिक्की सेट करणार आहे, त्यासाठी त्याला तुपाने अगोदर छान असं ग्रीस करून घेणार आहे. म्हणजे जेव्हाही आपण चिक्की बनवायचं मिश्रण तयार करू ते फटाफट ट्रेमध्ये आपल्याला टाकता येईल. त्यानंतर लगेचच कढाईमध्ये आपल्याला हा जो गूळ आहे हा वितळून घ्यायचा आहे. आता ह्या गुळाचा आपल्याला अजिबात कडक पाक तयार करायचा नाही, फक्त हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. कडक पाक केला तर आपली जी चिक्की आहे ही जास्त कडक होईल आणि खाताना सुद्धा चिवट लागेल. यासाठी आपल्याला हा गुळाचा एकदम असा मऊसूत पाक तयार करायचा आहे. त्यातच मी 2 चमचे पाणी टाकलेलं आहे. पाणीसुद्धा अगदी कमीच वापरायचं आहे. पाणी जर जास्त झालं तर आपल्या लाडूला किंवा चिक्कीला थोडंसं पाणी सुटतं. तर या ठिकाणी आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता या स्टेजला मी 1 चमचाभर साजूक तूप टाकत आहे. तुपामुळे छान अशी शाईन पण येते आणि चवसुद्धा छान लागते. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला जास्त शिजू द्यायचा नाही, नाहीतर आपली चिक्की चिवट किंवा कडक होईल. गॅस बंद करून लगेचच सर्व जे राजगिऱ्याच्या लाह्या आहे त्या आपल्याला या कढाईमध्ये टाकायचं आहे आणि फटाफट मिक्स करायचं आहे. ही कृती थोडीशी फास्ट करायची आहे. तर आता हे सगळे जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बऱ्याचदा लाह्या जास्त होतात आणि गूळ कमी होतं, ते मिश्रणसुद्धा अगदी कोरडं कोरडं होतं, त्याचे आपल्याला लाडूही वळता येत नाही आणि चिक्कीही बांधता येत नाही. त्यासाठी लाह्यांचं आणि गुळाचं प्रमाण आपल्याला एकदम परफेक्ट घ्यायचं आहे, तेव्हाच आपला जो पदार्थ आहे हा व्यवस्थित होणार आहे. आता मस्त असं हे सर्व ज्या लाया आहे मी गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रणसुद्धा तुम्हाला दिसतच असेल, थोडंसं ओलसर आहे. आता अजिबात जास्त वेळ वाया न घालवता आपण आता हे खाली काढून घेऊया आणि लगेचच चिक्की बनवायला घेऊया. ह्या मिश्रणाचे तुम्ही लगेचच लाडू वळवायला घेऊ शकता, याचे लाडूसुद्धा बनवू शकता. तर आता इथे आपण ट्रे अगोदरच रेडी करून ठेवलेला होता, त्यामध्ये फटाफट हे मिश्रण टाकून घेऊया. अगोदर सर्व व्यवस्थित पसरवून घ्यायचं, त्यानंतर एखाद्या वाटीने किंवा जड वस्तूने आपल्याला हे छान असं प्रेस करायचं आहे, म्हणजे आपली जी चिक्की आहे ती व्यवस्थित घट्ट बसते आणि छान अशी तयार होते. बसेल तितकं मिश्रण आता ह्या ट्रेमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही छान व्यवस्थित घट्ट दाबून घ्यायचं आहे. ते वाटी घेतलेली आहे, वाटीचे किंवा तांब्याच्या मदतीने ही छान अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे आपली वडी छान अशी तयार होणार आहे. वाटीला खालून थोडंसं तूप लावून घ्यायचं, नाहीतर जे मिश्रण आहे हे वाटीला चिकटतं. थोडंसं तूप लावून घेतल्याने ही छान अशी सेट पण होईल, दाब पण व्यवस्थित पडेल आणि चिकटणारसुद्धा नाही. आता ही 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. व्यवस्थित सेट झालेली आहे. अजून एक भन्नाट ट्रिक मी तुम्हाला इथे पुढे दाखवणार आहे, जे आपल्या घरातलं जे एखाद्या डब्याचं झाकण घ्यायचं आहे त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. त्यापूर्वी थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. ही तर अतिशय सोपी ही पद्धत आहे चिक्की बनवण्याची. यामुळे आपली चिक्कीसुद्धा दिसायला छान होते, बनवायलाही इतकी सोपी आहे की पहिल्यांदा जरी तुम्ही ह्यामध्ये चिक्की बनवली तरीही फसणार नाही. आता मी डब्याच्या झाकणामध्ये ही छान व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे, दाबून घेतलेली आहे. दोन्हीही ट्रेमध्ये आणि झाकणामधले जे मिश्रण आहे आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. म्हणजे गूळ जसा जसा थंड होत जातो तसा तसा घट्ट होत जातो आणि चिक्कीसुद्धा छान वळते. थंड झाल्याच्या नंतर आपण ही डिमोल्ड करूया. सर्वात अगोदर आता ह्या झाकणामधली जी चिक्की आहे ती डिमोल्ड करूया. साईडच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा उचकून घ्यायच्या, लगेचच निघतात. जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर 2-3 डब्यांचे झाकणं घ्यायचे आणि त्यामध्ये ही आपल्याला सेट करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल काय मस्त अशी ही चिक्की तयार झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच झालेली आहे. फक्त आपलं जे प्रमाण आहे ना ते योग्य घेतलं तरच ही चिक्की व्यवस्थित होते. जर आपलं प्रमाण बिघडलं तर ते अजिबात व्यवस्थित. जेव्हा आपलं जे मिश्रण आहे हे गरम गरम असताना सेट केलं तर चिक्की व्यवस्थित होते, पण ते जर थंड झाल्याच्यानंतर पुन्हा आपण गरम केलं तर गुळाचे सुद्धा खडे होतात आणि खाताना सुद्धा खडेच लागतात, खाताना अजिबात व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी हे जे मिश्रण आहे ना ते गरम गरम असताना पहिल्याच वेळेला आपल्याला हे सेट करायचं आहे. दुसऱ्यांदा गरम करून हे सेट करू नका, चिक्की अजिबात व्यवस्थित होणार नाही. आता ट्रेमधली सुद्धा डिमोल्ड करूया. साईडच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायचा, त्यानंतरच आपल्याला ही पलटवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल ही सुद्धा अगदी व्यवस्थित मस्त अशी ही चिक्की तयार झालेली आहे.
तर यातली तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता ट्रे प्रत्येकाकडे तर नसतोच, परंतु डब्याची जी झाकणं आहे ते प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असणारच. त्यामुळे तुम्हाला सर्वात सोपी जी ट्रिक आहे ती फक्त झाकणांची आहे. त्यानेच तुम्ही ही चिक्की बनवा, अगदी परफेक्ट बनेल किंवा एखाद्या ताटात सेट केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर मस्त अशा आपल्या दोन्हीही चिक्क्या इथे तयार झालेल्या आहे. झटपट तयार होणारी आहे, अजिबात जास्त काही मेहनत नाही आणि अगदी पहिल्या प्रयत्नात मी सांगितलेलं प्रमाण घेऊन बनवली तर परफेक्टच बनेल. ह्याच मिश्रणापासून जर तुम्हाला लाडू बनवायचे असेल तर लाडूसुद्धा खूप छान बनतात. तर लाडू कसे बनवायचे याचीसुद्धा रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. सुरुवातीपासून नक्की पहा, कारण लाह्या बनवण्यापासून तर अगदी शेवटपर्यंत लाडू बनवण्यापर्यंतचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा नक्की जाऊन बघा. तर चिक्की मी छान कट करून घेतलेली आहे. यामध्ये जर तुम्हाला काही ड्रायफ्रूट किंवा शेंगदाणे घालायचे असतील तर ते सुद्धा वापरू शकता, त्यानेही आपली चिक्की मस्त अशी तयार होते. तर मस्त अशी ही चिक्की तयार झालेली आहे. लगेच बनवायला घ्या आणि कशी झाली ते मला पटापट कमेंट करून नक्की कळवा.
तर मग कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.